हॅलो गाईस, सो आमची पॅकिंग झालेली आहे आणि मी मस्त अशी तयार झालेली आहे गावाला जायला. सो आमची पॅकिंग बघू शकता तुम्ही आणि पॅकिंगवाला ब्लॉग पण अपलोड झालेला आहे, तर तुम्ही तो पण जाऊन बघा की आम्ही काय काय सामान चालवलेलं आहे गावाला. तर आमची छोटूशी पण तयार केलेली आहे. कशी दिसते आमची क्युटीशी सांगून टाका मला. कशी दिसते आमची क्युटी सांगा लवकर मला. आणि मी कशी दिसते हे पण मला कमेंट करून सांगा. सामान तर घेतलेलं आहे, माझं सामान अजून संपतच नाही आहे. आणि इथं एक टाईमचा डब्बा जेवण वगैरे पण घेतलेलं आहे की गेल्या गेल्या तिथं सामान तर नसणार आहे, त्यामुळे बोलले इथूनच चपाती घेऊन जावे. तुमचं झालं का?
झालं. ठीक आहे, एवढी पिशवी.
हे दिसतच नाही मग या ह्यामध्ये दिसतच नाही व्यवस्थित.
कशामध्ये? काय दिसत?
असं म्हणजे इथं पकडलं तर हे दिसतं आणि हे वरचं पकडलं तर खाली काय दिसत नाही.
आणि
पिलू पडशील की पडले होते. चला उशीर होईल माहिती आहे का, अडीच वाजलेत.
हे डबा होते का?
धरा नाही धरा
काय म्हणलं, खिचडी का? भाजी. हम्म.
खिचडी भरली. रेल्वेला काहीतरी भूक लागली तुम्हाला, मग खिचडी बटाटा आणि चपाती.
कशाला आता चार तासात पोचायचं काय लगेच जेवायचं का? आताच जेवलीस ना?
तरी पण असावं सोबत. लगेच आपल्याला तिथं काय गॅस वगैरे भेटणार आहे का?
गॅस आहे इथं ऑलरेडी. भांडी पण आहेत, पण ती घासावी लागतील भांडी सगळी.
कामच आहे, आराम नाही.
आता तुला नुसता आराम पाहिजे, झोपायला पाहिजे, तर कसं व्हायचं?
बस भेटेल ना आपल्याला?
भेटेल ना.
किती वाजता?
ते डेपोमध्ये गेला समजा, असं नाही समजलं. बघितलं ऑनलाईन मी, चार वाजेपर्यंत आहे बस. आता वाजले किती? अडीच वाजलेत ना. साडेतीनपर्यंत आपण पोहोचू तिकडं. कशाला खोलते सारखं?
कपडे बसत नाहीत ना,
अरे ठेवले होते ना का?
मग डबा बसला नसता. हम्म?
कपडे मारण्यासोबत चालत, कपडे लय वाढत चालत.
येताना तुमची तिथेच कपडे ठेव, माझी फक्त घेऊन ये.
हम्म, शाणी.
तुम्ही काल बघितलं तेव्हा
खरंच खरंच. काय पिल्लू, काय झालं? हा, तू राहते इथंच? तोडशील आहे बाई, तोडशील तर तिला पण मी करतो का.
चला, उशीर होतोय आपल्याला.
हम्म.
मला तर झोपच येते.
एवढी सकाळपासून तयारी केली, एवढ्या बॅगा भरल्या तीन, आणि तुला आता झोप येते का?
जेवले ना म्हणून झोप येते. लय जड झाले. आ. तिला घ्या ना, ती हात करते. आपल्याला जायला किती टाइम होईल माहिती आहे ना?
दुसरं काय नाही, पडायची भीती वाटते. काय झालं रागाला? लय त्रास देणं सुरू होईल आता, माहितीये का? आता कसं झालाय, तिला मजा वाटते. किती उशीर झालाय ना आपल्याला घरी यायला आता. अजून एक तास हम्म? हॅलो गाईज, फायनली आम्ही आमच्या गावच्या घरी पोहोचलेलो आहे. खूप टाइम लागला आम्हाला यायला, I think नऊ सव्वा नऊ झाले असतील. चार वाजता बसलो होतो. पण आमच्यासोबत एक स्टोरी घडली. आम्ही ना घरून येतानाच पनवेल स्टेशनला नाही, पनवेल पनवेल स्टँडला आलो होतो, पनवेल स्टँडला आलो होतो.
हां,
तिथून आम्ही परत बसून बसून
आपण पनवेल डेपोला आलो, बस येत नव्हती म्हणून आपण परत रिटर्न कळंबोलीला गेलो.
हां हां
मॅकडॉनल्डच्या तिथं बस पकडली आणि तीच बस परत डेपोला आली.
आली. एवढं तरी आम्हाला की आम्हाला शिकवणार.
त्याच्यामुळं आमचा टाइमपास झाला, भरपूर वेळ गेला.
हम्म टाइम पण खूप गेला. आणि आता आलेलो आहे घरी, सगळं घर वगैरे बघितलं, ठीक आहे, सगळं साफसफाई वगैरे.
कारण डेपोमध्ये सगळ्या बस येत नाहीत, सर्व बस हायवेने डायरेक्ट आपल्या ब्रिजच्या वरतून जातात. डेप
असं आपल्या प्रत्येक टायमिंग होतो, कुठं बाहेर निघालो ना आम्ही.
हा, ओझरला पण गेलतो, दोन तीन वेळा बस चेंज करायला लागल्या.
हा, आणि ह्या टायमिंगला तर बस आलीच नाही. आणि आली, आम्ही तिकडे गेलो, तिथून बस आलो आणि तीच बस डेपोमध्ये आली. मग असंच असतं ह्या टाइम आमच्यासोबत, प्रत्येक टायमिंग काही ना काय प्रॉब्लेम होत असतो आमच्यासोबत.
हम्म. त्याच्यावर नीट करते ती केस.
सो फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे, काहीतरी बनवतोय. काय बनवतोय?
आता जेवायला काहीतरी बनव चांगलं, भूक लागले.
लय कंटाळावाला पण आलाय.
काय किती वाजले तुझे?
सव्वा नऊ झाले, घड्याळ बंद आहे.
ठीक आहे.
तिथला बल्ब वगैरे लावून टाकला, तिकडे अंधार नको व्हायला.